डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त आम्ही राजू खरे साहेब आमदार यांचा सत्कार करायचं ठरवलं आणि आम्ही आमच्या विनंतीला मान देऊन ते या ठिकाणी उपस्थित आहेत. मी काय जास्त बोलणार नाही. मी भीमशक्ती तरुण मंडळाच्या वतीनं आमदार साहेब आणि त्यांच्या बरोबर आलेले चौरे साहेब तसेच सर्व पदाधिकारी या सर्वांचं मी भीमशक्ती तरुण मंडळाच्या वतीने स्वागत करतो आणि आमदार साहेबांना मी मी एकच विनंती करतो की आमच्या स्मशानभूमीचं ब्लॉक ओव्हरचं ते काम आहे, ते मंजूर आहे, पण ते काम पूर्ण झालेलं नाही आणि आम्हाला एक संविधान भवन पाहिजे आहे. आम्ही मागणी केली, त्यानुसार आमदार साहेबांनी आम्हाला एक संविधान भवन मिळवून द्यावं अशी मी मंडळाच्या वतीने त्यांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद. यानंतर मी सन्माननीय आमदार साहेबांना यांना विनंती करतो, कृपया आपण गावकऱ्यांसाठी आपण शब्द दोन शब्द पण मार्गदर्शन करावं.
हे बारक्या
आज भीमशक्ती तरुण मंडळ औंढी अध्यक्ष विशाल सोनवणे, गणेश सोनवणे, डॉक्टर विभीषण सोनवणे, डॉक्टर गोरख सोनवणे, राजेंद्र सोनवणे, अजय ससाने, अमोल सोनवणे, गणेश सोनवणे, ओंकार सोनवणे, सुरेश ससाने, नितीन सोनवणे, सोमनाथ सोनवणे, सुरेश उघडे सोमने, दयानंद सोनवणे, अतुल सोनवणे, प्रमोद सोनवणे, अशोक सोनवणे सहित या गावातील सर्व उपस्थित
बेस कमी करा म्हणून जरा.
ज्येष्ठ मंडळी, महिला भगिनी, माझ्याबरोबर आलेले माझे सहकारी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख चरणराजजी चौरे, दुसरे माझे सहकारी नजीक पिंपरीचे सरपंच पहलवान सुनीलजी पाटील, माझे सहकारी मित्र आज या कार्यक्रमाला उपस्थित राहिले असते, परंतु अकाली निधनानं त्यांचा मृत्यू झाला. माझ्यावरती जीवापाड प्रेम करणारे पांडुरंग अण्णा बचुटे आज ते नसले तरी मी त्यांच्या सौभाग्यवती अर्चना बचुटे, त्यांचे चिरंजीव भैया, सर्व उपस्थित नागरिक बंधू आणि भगिनी, आंबेडकर जयंतीच्या सगळीकडे मिरवणुका होत असताना मंडळाच्या अध्यक्षाची विनंती होती की भाऊ औंढीमध्ये फक्त सत्काराला येऊन जावा. मी म्हणत होतो की बाबा सगळ्या मिरवणुका एकदा होऊ द्या आणि मग मी निवांत औंढीमध्ये येईन. औंढीला यायचं होतं, औंढीनं मला भरभरून दिलं होतं, समाजाने भरभरून दान आपल्या पारड्यात टाकलं आणि मग आपली भेटीची माझी इच्छा होती, परंतु मंडळाचे अध्यक्ष खूपच विशालनं घाई केली की नाही भाऊ आता झालं पाहिजे. आणि मग आज आमच्या तारापूरची मिरवणूक, त्यानंतर पुढची मिरवणूक आणि आता आपल्या औंढीत आणि पुढं अजून चार गावाच्या मिरवणूक आहेत. या मिरवणुकीच्या राड्यामुळे मी म्हणत होतो की निवांत जर बोलायचं असेल तर मिरवणुका झाल्यावर येतो, तरी ठीक आहे. समाजाच्या विनंतीला मान देऊन आपल्या प्रेमापोटी मी इथं आलो. आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. आता अध्यक्षांनी सांगितलं की मशानभूमीचा मशानभूमीचा प्रश्न, माणूस आयुष्यात शेवट ज्या ठिकाणी जातो ते शेवट शेवटचं ठिकाण म्हणजे स्मशानभूमी. आणि ही स्मशानभूमी का होत नाही? गेली चाळीस वर्षे ज्याच्या घरात सत्ता होती, ज्यांचे बाप आमदार होते, त्याच्यानंतर ते स्वतः आमदार झाले आणि त्यानंतर तीन गेटकेन उमेदवार त्यांनी आमदार म्हणून आपल्या मोहोळ मतदारसंघावरती लादले. याचाच उद्रेक की आपल्या दलित समाजामध्ये ते मशानभूमी सुद्धा देऊ शकले नाही. दुसरी मागणी केली संविधान भवनची. आपल्याकडे जागा किती आहे?
मी आजच या कार्यक्रमाच्या निमित्तानं जाहीर करतो की येत्या थोड्याच दिवसात भव्य स्वरूपाचं संविधान भवन हे औंढीमध्ये शंभर टक्के होणार. कारण मी राजू खरे, मी खऱ्यानं वागणारा माणूस आहे. एकदा शब्द दिला तो पैलवानला माहित आहे की गर्दन भी कट गई तो चलेगी, लेकिन जुबान नहीं कटेगी. त्यामुळे येत्या दोन तीन महिन्याच्या काळामध्ये आपल्या या औंढी गावामध्ये भव्य आणि दिव्य स्वरूपात संविधान भवनचं काम चालू होईल आणि सहा महिन्याच्या आत संविधान भवनचं काम पूर्ण होऊन माझ्याच हस्ते भूमिपूजन होईल आणि माझ्याच शुभ हस्ते त्याचं उद्घाटन होईल, असं या जाहीर सत्काराच्या निमित्तानं मी समाजाला आश्वस्त करतो. बांधवांनो, आज आंबेडकर जयंती मोहोळ तालुका सोलापूर जिल्ह्यासहित महाराष्ट्रात नव्हे, देशात नव्हे तर पुऱ्या विश्वभर मोठ्या सन्मानानं होते. बाबासाहेबांसारखा ज्ञानी माणूस ह्या भूतलावरती पुन्हा जन्म घेणार नाही, इतके ज्ञानी आपले बाबासाहेब होते. आणि मग घराघरामध्ये, गावागावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये नव्हे तर साता समुद्राच्या पलीकडे जरी गेला तर अमेरिका असेल, ब्रिटन असेल, लंडन असेल, रशिया असेल, तिथल्या मोठमोठ्या विद्यापीठाच्या समोर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभा केला जातो. बाबासाहेबांची कीर्ती ही साता समुद्राच्या पलीकडे गेली. आणि मग या मतदारसंघात दोन हजार नऊला आरक्षित झाला, दोन हजार नऊची निवडणूक झाली, दोन हजार चौदाची निवडणूक झाली, दोन हजार एकोणीसची निवडणूक झाली. तिन्ही निवडणुकीमध्ये बाहेरून गेटकेन उमेदवार आणून स्वतःची निजामी पाटलकी चालवण्याचं काम अनगरकर पाटलांनी केलं. आणि मग आम्ही ठरवलं की कुठल्याही पद्धतीमध्ये बाबासाहेबांचे लेकरू महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून गेलंच पाहिजे. आणि मग एकोणीसला आम्ही कामाची सुरुवात केली, अठराला कामाची सुरुवात केली, मध्ये कोरोनाचा दीड वर्षाचा काळ गेला आणि सात वर्षाच्या अथक परिश्रमानंतरनं मोहोळचं तहसील कचेरी अनगरला गेली, मोहोळचं सब रजिस्टर ऑफिस अनगरला नेलं, मोहोळचा जनावरांचा बाजार अनगरला नेला आणि सारं काही अनगरला घेऊन जाऊन मोहोळ हे शहर बकास करण्याचं काम, मोहोळची बाजारपेठ उद्ध्वस्त करण्याचं महापाप आमदार यशवंत माने व माजी आमदार राजन पाटलांनी केलं. बांधवांनो, वीस नोव्हेंबरला मतदान झालं. मोहोळ मतदारसंघामध्ये एक सरंजामशाहीच्या विरोधामध्ये मतदान केलं. मोहोळ तालुक्यामध्ये असणारी जी निजामी पाटीलकी होती ही पाटीलकी संपवायची या निर्धारानं वीस नोव्हेंबरला खऱ्या स्वातंत्र्याची पहाट उगवली. वीस नोव्हेंबरला मतदान झालं आणि तेवीस नोव्हेंबरला निकाल लागला आणि तेवीस नोव्हेंबरला राजू खरे हे विजयी झाले असं घोषित निवडणूक अधिकाऱ्यांनी केलं. आणि चाळीस वर्षाची निजामी पाटीलकी, चाळीस वर्षाची काळी कुट्ट कारकीर्द संपवण्याचं जर काम कोणी केलं असेल तर मोहोळ मतदारसंघामधल्या माझ्या मायबाप जनतेने केलं. लोकांना हे मान्य नव्हतं. लोकांना बाबासाहेबांची लोकशाही पाहिजे होती, परंतु बाबासाहेबांची लोकशाही गेली चाळीस पन्नास वर्ष या मोहोळ तालुक्यामध्ये कधीच अस्तित्वात आली नाही. म्हणून तर मनासारखे निर्णय घेण्यात आले, सरकारी कार्यालय पळवण्यात आले. हे सोडा, मोहोळ तालुक्यामध्ये आया बहिणी सुद्धा सुरक्षित नव्हत्या, अशा पद्धतीचं वातावरण अनगर पाटलांनी निर्माण केलं होतं. आणि म्हणून मोहोळची जनता वाट बघत होती. वीस नोव्हेंबरला मतदान झालं, तेवीस नोव्हेंबरला निकाल झाला. दादागिरी, दडपशाही, झुंडशाही आणि गुंडशाही, झुंडशाहीच्या विरोधात मोहोळची जनता रस्त्यावरती उतरली आणि जवळजवळ एक लाख पंचवीस हजार मतदान मला झालं आणि यशवंत मानेची गाडी पंच्याण्णव हजारात अडकली. तब्बल एकतीस हजार मताधिक्यांनी मला या मोहोळ मतदारसंघातल्या मायबाप जनतेने विजयी केलं. त्याच्यामध्ये आपला सिंहाचा वाटा आहे. मोहोळ हे सुंदर शहर म्हणून उदयास येईल. जे चाळीस वर्षापूर्वी जे चाळीस वर्षापूर्वी ज्यांच्या घरात सत्ता होती त्यांनी मोहोळची बाजारपेठ उद्ध्वस्त करण्याचं काम केलं. मोहोळ हे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊ वरती असणारे शहर, पाठीमागून रेल्वेची लाईन गेली, एकीकडे राष्ट्रीय महामार्ग, चार राज्यमार्ग गेलेत आणि आता नव्यानं होणारा शक्तीपीठ रस्ता तो मोहोळ तालुक्यातून जवळजवळ सत्तर टक्के मोहोळ मतदारसंघातून गेला. बांधवांनो, हे शहर हे सुंदर शहर व्हायला पाहिजे होतं. हा तालुका आज आपल्याला मशानभूमी मागावी लागते, आपल्याला रस्ते मागावे लागतात. मी आमदार नसताना सुद्धा आज अण्णा नाही आहेत, दादा शिंदे आता येतील या कार्यक्रमाला थोड्या वेळात. मी आमदार नसताना सुद्धा औंढी औंढी गावासाठी किमान एक कोटी रुपयाचा निधी दिला होता. हा सव्वा कोटी रुपयाचा निधी मी आमदार नसताना दिला होता. माझे आदरणीय नेते एकनाथरावजी शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि शिंदे साहेबांनी किमान शंभर एक कोटी रुपयाचा निधी मला ते त्यावेळेला दिला होता. त्याच्यामध्ये माझ्या मला कमीत कमी साठ पासष्ट कोटी आणि चरण भाऊला तीस ते पस्तीस कोटी असा शंभर एक कोटी रुपयाचा निधी आम्ही आमदार असताना या मोहोळ मतदारसंघामध्ये आणला. त्यातला सव्वा कोटी रुपयाचा निधी हा औंढीला दिला होता. जर आमदार नसताना सव्वा कोटी देतोय तर आता आमदार झालोय, हो आमदार झालोय.
औंढी गावाचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम येत्या काळामध्ये होईल. जसं तुम्हाला पाहिजे, इथं रस्ते सुंदर असतील, इथं समाज मंदिर असतील, इथले पडझड झालेल्या शाळा चांगल्या केल्या जातील, इथं असणारं संविधान सभागृहाचं काम दोन महिन्याच्या आत आपण संविधान सभागृहाच्या कामाचा नारळ फोडूया. मी मगाच म्हणालो की सहा महिन्यात सभागृह पूर्ण करू. काय बलवान, तुमच्या तिकडे मी एक मोठी पैलवानाची तालीम तयार करायची आहे नजीक पिंपरीत. हाक मारले की पैलवान तिथं आले पाहिजे मोहोळच्या नाक्यावरती. आणि म्हणून असं पैलवान गडी आहेत बरोबर. आपल्या निवडणुकीत जीवाचं रान केलं सुनील पाटलांनी. चरणराज तर रातभर झोपत नव्हते. तुमच्या घरी दुःखद घटना जरी घडली तरी सुद्धा येऊन तुम्ही मतदान करून गेला. आणि बांधवांनो, बदल ही काळाची गरज होती. बदल करणं ही मोहोळ तालुक्यात समोर एक पर्याय नव्हता. एक जुलमी राजवट, जसा हैदराबादचा निजाम वागला तशा पद्धतीनं अनगरकर पाटलांनी निजामी पाटीलकी केली आणि ती काही कुट्ट पाटीलकी तेवीस नोव्हेंबरला या मोहोळ तालुक्यातून हद्दपार करण्यात आली. पुन्हा एकदा मी आश्वस्त करतो, समाजाला कळकळीचे हात जोडून विनंती करतो, विनंतीच नाही तर मी भीमाचा बच्चा आहे म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करतो, येणारी जिल्हा परिषद, येणारी पंचायत समिती आणि येणारी ग्रामपंचायत यांना नेस्ता नाबूद केल्याशिवाय आपल्याला स्वस्थ बसायचं नाही. नुकता विधानसभेत बदल केला, विधानसभेत आपला आमदार केला म्हणून आपल्याला चालणार नाही. बाबासाहेबांनी या देशामध्ये उद्योगपती रतन टाटाला बी एक मत दिलं आणि रेल्वे स्टेशनवरच्या हमालाला सुद्धा एक मत दिलं, टांगेवाल्याला बी एक मत, रिक्षावाल्याला बी एक मत, सगळ्याला लोकशाहीमध्ये मतामध्ये प्रत्येकाला अधिकार दिला. पूर्वी राजा आईच्या रुद्रातून निर्माण व्हायचा. बाबासाहेबांनी या देशाला ज्यावेळेला संविधान दिलं त्या संविधानामध्ये अशी ज्ञानबाची मेघ मारली की राजा हा आईच्या पोटातून नव्हे तर मतपेटूतून तयार होईल. आणि ती खरी प्रक्रिया तेवीस नोव्हेंबरला मोहोळच्या जनतेने केली. बांधवांना, हा फार मोठा विजय आहे. रातभर पाटील साहेब झोपा लागत नाहीत यांना. आमदारकी गेली, सत्तर ऐंशी टक्के माणूस जायचं बंद झाले, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणून बांधवांना तुम्हाला विनंती करतो, येणारी निवडणूक जिल्हा परिषदेची लागल, पंचायत समितीची लागल, एक लक्षात ठेवा की बाबासाहेबांची लोकशाही तेवीस नोव्हेंबरला या मोहोळ तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं आली. स्वातंत्र्याची पहाट तेवीस नोव्हेंबरला मोहोळच्या जनतेने पाहिली. आज मोहोळमध्ये दादागिरी, दडपशाही, तानाशाही आणि झुंडशाही पाटील साहेब बिलकुल चालू देणार नाही, लक्षात ठेवा, याद राखा. आमदार राजू खरेची गाठ आहे तुमची, बिलकुल घाबरायचं नाही.
कारण आमदार आपला झालाय, उद्या जिल्हा परिषदेचा सदस्य आपला झाला पाहिजे, पंचायत समितीचा सदस्य आपला झाला पाहिजे, ग्रामपंचायत तर आता आपल्याच विचाराचे आहे, आमच्या माझे सर्व सहकारी मित्रांच्या ताब्यात ग्रामपंचायत आहे. आणि या ग्रामपंचायतला सुद्धा येणाऱ्या काळामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिला जाईल. गावाचा चेहरामोहरा बदलण्याचं काम आपल्याला सगळ्याला मिळून करायचं आहे. आणि म्हणून तुम्हाला विनंती करतो, अधिक वेळ आपला घेणार नाही, परंतु हात जोडून कळकळीची विनंती करतो की पुन्हा अनगरकरांची सत्ता गावातून हद्दपार करायची आहे, पंचायत समितीतून हद्दपार करायची आहे, जिल्हा परिषदेमधून हद्दपार करायची आहे. आणि म्हणून आपल्याला उद्या येत्या निवडणुकीत सज्ज व्हावं लागेल. आपण मला इथं बोलवलं, मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी मंडळाचे आभार मानतो. गणेश, अजून ही मागणी काय आहे तुझी? समाज मंदिर.